राज्यातील अनेक भागांमध्ये जे आहे ते मुसळधार पावसाने हजेरी लावल्याचं चित्र आपल्याला कालपासून पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रचंड मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. शिवाय या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आणखी पाऊस पडेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. विदर्भात देखील मोठ्या प्रमाणावर पावसाने हजेरी लावली आहे आणि महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईला पावसाचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईत काल रात्री तब्बल 300 मिमी पाऊस पडला आहे. रेल्वे वाहतुकीवर देखील या पावसाचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सकाळी अनेक रेल्वे गाड्या ज्या होत्या त्या रद्द कराव्या लागल्या होत्या, परंतु दुपारपर्यंत हळूहळू ही रेल्वे सेवा जी आहे ती सुरळीत होत गेली आहे. रात्रभर पडणाऱ्या पावसाने सकाळी थोडीशी उसंत घेतली होती. यामुळे प्रशासनाकडून जे होते ते रेल्वेचं वेळापत्रक आता हळूहळू पूर्ववत करण्यात येत आहे. राज्याच्या बहुतांश भागात मोठ्या प्रमाणातच आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. <clears throat> मुंबईत देखील या पावसाचा फटका आपल्याला रस्ते वाहतुकीला, हवाई वाहतुकीला आणि रेल्वे मार्गाला पाहायला मिळाला. यामुळे अनेक लांब पल्ल्यांच्या गाड्यांना उशिरा धावताना दिसल्या. शिवाय काही गाड्या रद्द देखील करण्यात आल्या. तर विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, नागपूरसह इतर बहुतांश जिल्ह्याला नदी नाल्यांसह अक्षरशः पुराचं स्वरूप आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यभरात पुढील अनेक तासांमध्ये मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी शक्यता देखील आता हवामान खात्याने वर्तवली आहे. पाहूयात पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यातील आश्रमशाळा शिक्षकाचे भविष्य निर्वाह निधीच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर jagran gondhal करून आंदोलन करण्यात आलं. या गोंधळाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री, जिल्हाधिकारी आणि खासदार यांना देखील निमंत्रण करण्यात आले. आश्रमशाळेतील शिक्षकांचा वेळेत पगार व्हावा आणि भविष्य उदाहर निर्मितीच्या मागणीसाठी हे आश्रमशाळा शिक्षकाने अनोखं आंदोलन केलं. या आंदोलकाचं नेमकं काय म्हणणं आहे ते आता आपण पाहूयात.
काय तुमचं कशासाठी गोंधळ घातला सर्व?
गेली एक वर्ष झालं आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा GPF मिळत नाही. त्यांच्या हक्काचा, कष्टाचा, घामाचा पैसा असताना सुद्धा शासन वेळोवेळी जाणीवपूर्वक शासन आणि प्रशासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, गृह खातं असू द्या किंवा समाज कल्याण मंत्री असू द्या किंवा अर्थमंत्री असू द्या, की कोणतंही सरकार जरी आलं तरी आमचा काय आमच्या आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचाऱ्यावर जो अन्याय होतोय तो मिटलेला नाही. वाड्या वस्त्यावर, तांड्यावर, दुर्गम भागामध्ये वडार समाजाच्या किंवा ऊसतोड कामगार समाजाच्या, ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाही, अशा दीन व गरीब अनाथ लेकरांना रात्र व दिवस शिक्षण देण्याचं पवित्र काम आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संघ करत असतात. की आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी जगदंबा व कुलदैवत श्री खंडोबा यांचा आज आम्ही जागरण गोंधळ घातलेला आहे की शासन आणि प्रशासन झोपलेलं आहे, सोंग घेतलेला आहे यांनी झोपीचं, की सगळे आज ऑनलाईन काम झालेलं सुद्धा असताना आमचं एक एक वर्ष झालं GPF मिळत नाही व कधीच आमची वेळेवर पगार होत नाही. 2-2, 3-3 महिन्याला पगार होते.
कोणा कोणाला बोलवलं आज गोंधळाला मग?
आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व समाज कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांना आम्ही व शासन व प्रशासन या सर्वांना आम्ही गोंधळाला बोलवलं आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे, 1 तारखेला पगार व्हावा आणि आमच्या आश्रमशाळा शिक्षकांचा वेतन व GPF हे तात्काळ देण्यात यावं.
काय करा घातलं?
पाहूयात पुढची बातमी. धाराशिव राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा घंटानाद आंदोलन जे होतं ते आज करण्यात आलंय. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या दुष्काळी अनुदान त्वरित वाटप व्हावं, गाईच्या आणि म्हशीच्या दुधाला योग्य तो भाव मिळावा आणि 2023चा खरीप पीक विमा लवकरात लवकर आणि सरसकट मंजूर व्हावा या मागणींसाठी हे आंदोलन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे करण्यात आलंय. या आंदोलकासोबत आमच्या प्रतिनिधींनी चर्चा केली आहे. आंदोलकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या 4 महिन्यामध्ये आम्ही राज्य सरकारला विविध निवेदन दिली. या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांच्या दुधाला हमी भाव द्यावा म्हणलं. या जिल्ह्यामध्ये 2023चा पीक विमा एका कागदामुळे थांबलाय, तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही निवेदन केलं. या जिल्ह्यामध्ये 21 कोटी रुपये कृषी पंपाचे, ठिबक, स्प्रिंकलर आणि शेतीच्या अवजाराचे राहिलेत, त्याचे अजून 1.5 वर्ष झाले पैसे मिळाले नाहीत. अवकाळी पावसाचे 8 कोटी रुपये शासनानं अजून दिलेले नाहीत. या जिल्ह्यामधल्या 14 साखर कारखान्यांनी शेतकऱ्याचे ऊसाचे बिल अद्याप दिले नाहीत. त्या सगळ्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी घंटानाद आंदोलन केलंय. सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमच्या जिल्ह्याला जी साबत्तिक वागणूक द्यायली त्याचा आम्ही निषेध करतो. जिल्ह्यामध्ये शेतकरी हैराण आहेत. आज जिल्ह्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढलंय. गेल्या 20 वर्षात या जिल्ह्यामध्ये 1682 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. राज्य सरकार आणि केंद्र सरकार आमच्याकडे कधी बघणार आहे हा आमचा त्यांना विषय आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या योजना कागदावर राहिल्यात. जिल्ह्यातले सगळ्या ग्रामीण आणि शहरी रस्ते त्याचे खड्डे तसेच राहिलेत, बुजवले नाहीत अजून. ही शासनाची दुर्लक्ष केलेली भूमिका, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी घंटानाद केलेला आहे. आम्ही याचा निषेध करतो. आणि जर पीक विमा कंपनीनं 2000चा पीक विमा, कृषी खात्यानं आमचं 28 कोटीचं अनुदान जर येत्या 15 दिवसात जर दिलं नाही, दुधाला हमीभाव दिला नाही, थकीत ऊसाचे पैसे दिले नाहीत, तर आम्ही निश्चित या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये निश्चित तीव्र आंदोलन करू, रास्ते रोको करू. पीक विमा कंपनीचं कार्यालय येत्या 15 दिवसात जर 2023चा पीक विमा जर मिळाला नाही तर मुंबई स्थित पीक विम्याचं ऑफिस यावर्षी फोडलं जाईल, एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
पुढची बातमी आहे नीट परीक्षेसंदर्भातली. देशभरात नीट परीक्षेचा घोटाळा जो होता तो बरेच दिवस गाजल्याचं आपण पाहिलं. धाराशिवमध्ये देखील या प्रकरणाचे धागेदोरे आपल्याला पाहायला मिळाले. या प्रकरणातील आरोपी असणारा इरान्ना कोनगुलवार यावर आता प्रशासनाने अखेर कारवाईचा बडगा उगारलाय. कोनगुलवार याला ITI प्रशासनानं आता निलंबित केलंय. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील ITI येथे निदेशक पदावर हा कोनगुलवार कार्यरत होता आणि इरान्ना याच्यावर लातूरमध्ये देखील शिवाजीनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु अद्यापही हा आरोपी फरार आहे. परंतु आता प्रशासनाकडून जी आहे ती कारवाई करण्यात आली आहे. ITI मधील निदेशक या पदावरून आता कोनगुलवार याला जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. या पेपर फुटी प्रकरणात देशभरात गदारोळ माजला होता. या गैरव्यवहाराचे धागेदोरे जे होते ते महाराष्ट्रातील लातूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यांमधील देखील आपल्याला पाहायला मिळाले होते. अनेक प्रकरणांमध्ये कोनगुलवार हा मध्यस्थी म्हणून पोलिसांच्या चौकशीत समोर आलाय. या विरोधात आता इतर आरोपींच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच कोनगुलवार याला देखील आता ITI प्रशासनाकडून निलंबित करण्यात आलेला आहे आणि याचा पुढील तपास पोलीस करतायत. कोनगुलवार याचा शोध जे आहे तो पोलिसांतर्फे सुरू आहे. पाहूयात पुढची बातमी. धाराशिवमध्ये गांजा तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती, त्यानुसार पोलिसांनी या तरुणांचा पाठलाग केला. यापैकी दोन तरुण हे पळून जाण्यात यशस्वी ठरले, तर दोन तरुणांना पोलिसांनी अटक केली. त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा हा कबूल केला. त्यांच्याकडून तब्बल 8 लाख रुपयांचा जो गांजा होता हा जप्त करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तसेच सदर आरोपींचा शोध, जे उरलेले आरोपी होते त्यांचा शोध जे आहे ते पोलीस आता घेत आहेत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या Dharashiv Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.